आज ग्रामपंचायतीच्या पिंपळगाव बुद्रुक हर हरेश्वर ग्रामपंचायतीच्या मासिक सभेच्या निमित्ताने ग्रामपंचायतीला आज पत्रकार बांधवांनी भेट देऊन ज्या गावातील समस्या आणि अडीअडचणींच्या बाबतीत ज्या समस्या आमच्यासमोर मांडल्या त्या समस्या या रास्त असून त्या समस्यांच्या बाबतीमध्ये ग्रामपंचायतीमार्फत लवकरात लवकर कारवाई केली जाईल. त्यामध्ये पशुवैद्यकीय दवाखान्यासमोरील जो कचरा नेहमी त्या ठिकाणी त्या भागातले नागरिक टाकत असतात तो कचरा दररोज कसा उचलला जाईल या संदर्भात उपाययोजना केली जाईल. तसंच जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आपल्या गावात जे पाईपलाईनचं काम चालू आहे आणि त्या पाईपलाईनमुळे जैन गल्लीतील जो आपला मेन रस्ता आहे तो रस्ता पाईपलाईन खोदल्यामुळे खराब झालेला आहे, तर त्या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत संबंधित ठेकेदाराला पत्रव्यवहार केला जाईल ग्रामपंचायतीकडनं. तसंच आपल्या गावात मेन रोडाला मोसंबी व्यापाऱ्यांचे गोडाऊन आहेत, त्या गोडाऊनमधील खराब झालेली मोसंबी ते रस्त्यावर आणि नदी काठावर टाकत असतात, त्यामुळे त्या खराब झालेल्या मोसंबीमुळे डास आणि मच्छर आणि दुर्गंधी निर्माण होते. तर त्या बाबतीमध्ये त्यांना नोटीस देऊन सदर खराब झालेल्या मोसंबीची विल्हेवाट लावण्याबाबत त्यांना नोटीस देण्यात येईल. तसंच जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाईपलाईनमध्ये शनी चौक ते रघु मिस्त्रीच्या घरापर्यंत आणि देशमुख वाड्यामध्ये पाईपलाईन टाकण्याच्या संदर्भात पत्रव्यवहार संबंधित ठेकेदाराला केला जाईल. नंतर नदीमधील झाडे झुडपे आणि कचऱ्याची साफसफाई करण्याचे काम ग्रामपंचायत मार्फत लवकरच हाती घेण्यात येईल. यानंतर नदी पात्रामध्ये काही लोकांनी बांधकाम केलेलं आहे, तसंच या काही लोक बांधकाम करत असतील अशा बांधकाम केलेल्या आणि नवीन समजा कोणी बांधकाम करत असेल अशा लोकांना ग्रामपंचायत मार्फत नोटीस देऊन नोटीस देण्यात येईल. तसंच ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीत ज्या काही विविध प्रकारच्या समस्या आज पत्रकार बांधवांनी मांडल्या तर त्या समस्यांच्या बाबतीमध्ये आजच्या सभेच्या आयत्या वेळच्या विषयामध्ये तो ठराव करून तर त्या संदर्भात निवेदन शासनाकडे आणि वरिष्ठांकडे पाठवलं जाईल. तसंच गावात विविध जे अवैध धंदे सुरू आहेत त्या अवैध धंद्यांमुळे आणि पत्रकार बांधवांनी सांगितल्याप्रमाणे हे अवैध धंदे नेम समजा आपल्या मुख्य रस्त्यांवर तसंच हायस्कूलच्या रस्त्यावर कोणी असं अवैध धंदे असतील, अशा अवैध गावातल्या अवैध धंद्यांच्या बाबतीमध्ये मासिक सभा आणि ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन सभा पोलीस खात्याला आणि वरिष्ठ का सक्षम अधिकारी जे असतील त्यांच्याकडे निवेदन देऊन या धंद्यांवर कारवाई करण्याच्या संदर्भात आपण तसं निवेदन ग्रामपंचायतीमार्फत दिलं जाईल.
मुख्य रस्त्यावर. बरं, धूळ फवारणी झाली का आज यावर्षी? धूळ फवारणी.
धूर फवारणी.
धूर फवारणी धूर फवारणीची तरतूद पंधरा वित्त आयोगात नाही आहे का? त्या धूर फवारणीची तरतूद दरवर्षी पंधरा वित्त आयोगाच्या निधीमधून ग्रामपंचायतीला म्हणजे ग्रामपंचायत करत होती, परंतु या वर्षाच्या याच्यामध्ये कृती आराखड्यात धूर फवारणीची तरतूद नसल्यामुळे सदरचं काम हे ग्रामनिधीच्या फंडातून केलं जाणार आहे. पण सध्या ग्रामनिधीच्या फंडामध्ये निधी उपलब्ध नसल्यामुळे आता दिवाळीनंतर वसूल ज्यावेळेस चालू होईल, ग्रामपंचायतीकडे पैसा येईल, तेव्हा ते धूर फवारणीचं काम ग्रामपंचायतीकडून करण्यात येईल.
सर, धूर फवारणीला वेळ काळ नसतो. आता डेंग्यूचे रुग्ण पॉझिटिव्ह आढळत आहेत, तुम्ही निधी उपलब्ध का करून देत नाही? जीव गेल्यावर तुम्ही दीपावलीनंतर फटाके फोडणार का?
बरं बरं मग ते त्या संदर्भात आम्ही आमच्या कार्यकारिणीशी चर्चा करून जर तशी
किती सदस्याची बॉडी आहे?
सतरा.
मग यांनी अनामत रक्कम टाकायला काय झालं?
हो, मग तसंच त्याच्या संदर्भात आम्ही ग्रामपंचायत सदस्यांशी चर्चा करून
किती दिवसात करणार आहे? माझ्याकडे सहा निगेटिव्ह पॉझिटिव्ह पेशंट आहे आता, डेंग्यूचा रिपोर्ट आहे माझ्याकडे.
बरं बरं तसं मग आठ दिवसात आम्ही उपाययोजना करण्याबाबत आम्ही त्या हो.
धूर फवारणी होईल आठ दिवसात.